मी इथे 5 किलो आलू घेतलेले आहे. आलू स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता आपण याचे साल काढून घ्यायचे आहे. या प्रकारे साल काढून घ्यायचे आहे आणि खराब झालेला आलू थोडा चाकूने कापून घ्यायचा आहे या प्रकारे. मी इथे परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपण आलूचे चिप्स पाडून घ्यायचे आहे. या प्रकारे आलूचे चिप्स पाडायचे आहे. जास्त पातळ पण नाही आणि थोडीशी जाडसर पाडायची आहे. बघा, मी या प्रकारे पाडून घेतलेले आहे. छान असे आलूचे चिप्स पडलेले आहे. आलूचे चिप्स हे आपल्याला पाण्यातच ठेवायचे आहे. आता आपण आलूच्या चिप्सला 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामध्ये तुरटी वगैरे काहीच फिरवायची नाही आहे. फक्त आलू आपण 4-5 पाण्याने धुतले तर आपले आलू पांढरे शुभ्र होतील. चिप्स आपल्याला रात्रभर असेच पाण्यात ठेवायचे आहे. आता मी इथे आलू रात्रभर पाण्यामध्येच ठेवलेले होते. आता आपण याचं पाणी आणखी 2-3 डाव काढून घेऊया. मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये 4-5 चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण पाण्यामध्ये 4-5 चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चिप्स टाकून घ्यायचे आहे. अधूनमधून आपल्याला चम्मच फिरवत राहायचा आहे. यावर झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यामुळे आपले चिप्स जास्त शिजून जातील. चिप्स जास्त शिजल्यामुळे तुकडे पडतात.
या प्रकारे आपला चिप्स चेक करून बघायचा आहे, चिप्स शिजला की नाही. आपला चिप्स शिजलेला आहे. आता आपल्याला चिप्स टोपलीमध्ये काढून घ्यायचे आहे. आता चिप्स आपल्याला उन्हीमध्ये वाळू घालून घ्यायचे आहे. चिप्स एक एक करून वाळू घालायचा आहे. या प्रकारे मी सर्व चिप्स वाळू घातलेले आहे. या प्रकारे चिप्स वाळून पांढरे शुभ्र झालेले आहे. आता मी तुम्हाला चिप्स तळून दाखवते आहे. बघा किती छान झालेले आहे, तळून सुद्धा पांढरे शुभ्र दिसत आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.